नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठे अपडेट आता मी घेऊन आलेले आहे. लाडक्या बहिणी, आता तुमची चिंता गेलेली आहे, तुमचे टेन्शन संपलेले आहेत, कारण की सरकारने आता त्यांचा निर्णय हा बदललेला आहे. सरकारने सर्वात मोठी घोषणा केलेली आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, कारण की जून महिन्यामध्ये जवळजवळ नऊ लाख बहिणी या अपात्र झालेल्या होत्या आणि आता मात्र सरकारने त्या कामावर म्हणजे जे स्क्रुटिनी चालू होती, जी पडताळणी सुरू होती, त्यावर आता संपूर्णपणे सरकारने स्थगिती केलेली आहे. आता पडताळणीची प्रक्रिया आता शंभर टक्के थांबलेली आहे. आता यापुढे एकही बहीण लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येणार नाही, कारण की आता पडताळणीची प्रक्रिया ही शंभर टक्के थांबवलेली आहे, स्टॉप केलेली आहे. त्यामुळे मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिली.